नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. नितेश राणे म्हणाले की मी पोलीस खात्याला सांगू इच्छितो, उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबावर देखील लक्ष ठेवावे, अन्यथा ज्याप्रमाणे हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल गायब झाले तसेच उद्धव ठाकरेच्या बाबतीत सुद्धा होऊ शकते. त्यामुळे आताच लुकआउट नोटीस काढून ठेवा. रवींद्र वायकर, किशोरी पेडणेकर हे सगळे फक्त मुखवटे आहेत. खरा व्यक्ती मातोश्रीवर बसला आहे. उद्या जेव्हा उद्धव ठाकरेवर कारवाईची पाळी येईल तेव्हा ते पळून जाऊ शकतात. त्यामुळे आताच त्यांना लुकआउट नोटीस काढा आणि त्यांचा पासपोर्ट जप्त करा, अशी मागणी नितेश राणे यांनी सरकारकडे केली आहे. त्यानंतर बघा, 1 फेब्रुवारीला मराठा समाजाला सरसकट ओबीसीकरण करण्यासाठी सरकारने घेतलेल्या अन्यायकारक निर्णयाविरोधात उद्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात एकमुखाने आवाज उठवायचा आहे. या निर्णयाविरोधात आपल्याला रास्त संताप संविधानिक मार्गाने दाखवून द्यायचा आहे. ओबीसीच्या सर्वच मागासवर्गीय जाती जमातीच्या बांधवांनी व संघटनांनी उद्या गुरुवार 1 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदार ओबीसी आरक्षणाबाबत संदर्भातील मागण्याचे निवेदन सुपूर्द करावे. तसेच याच दिवशी आपल्या मतदारसंघातील विधानसभा आमदार, विधान परिषद आमदार तसेच खासदार यांच्या कार्यालयावर किंवा निवासस्थानी निदर्शने करून त्यांनाही निवेदन द्यावे. सर्व आमदार खासदारांना ओबीसी भटके विमुक्त हे देखील या राज्याचे नागरिक व मतदार आहेत. निवडणूक लढू इच्छिणाऱ्या त्यांचीही गरज आहे याची जाणीव करून द्यावी. त्यानंतर बघा, मालेगावला मिनी पाकिस्तान अशी ओळख मिळाली असून त्यामागे काही कारणे आहेत. मालेगावमध्ये एका वर्षात 300 कोटीची वीज चोरी होते अशी माहिती आम्हाला मिळाली आहे. MSEBचे अधिकारी, पोलीस अधिकारी त्याबद्दल प्रश्न विचारू शकत नाही. एवढी दहशत संबंधित मोहल्ल्यामध्ये जिहादी लोकांनी तयार केली आहे. हा पैसा लव जिहाद, लँड जिहाद आणि दहशतवादी कारवाईसाठी वापरला जातो अशी माहिती आम्हाला मिळाली असून ती आम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिली आहे. पाकिस्तानमध्ये जी परिस्थिती आहे तीच मालेगावमध्ये पाहायला मिळते आहे. परंतु अशा प्रकारे वीज चोरी करून हा पैसा आतंकवाद आणि जिहादी कारवाईमध्ये वापरला जात असेल तर आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा नितेश राणेंनी दिला आहे. त्यानंतर बघा, आता 2 फेब्रुवारीला होणाऱ्या पुढील बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडी सुद्धा आपली भूमिका मांडणार असल्याचे प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले आहे. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी अधिकाधिक जाग्यावर लढण्यास इच्छुक आहे. शिवाय 2019च्या निवडणुकीचा दाखला सुद्धा वंचित बहुजन आघाडीकडून देण्यात आला आहे, ज्यामध्ये अनेक जागावर 1 लाखापेक्षा अधिक मतदान वंचित बहुजन आघाडीच्या पारड्यात पडले आहे.
अशा कुठल्या जागा आहेत जिथे वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे आणि वंचित बहुजन आघाडी या जागासाठी आग्रह असेल. त्यानंतरची बातमी बघा. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, प्रामाणिक आणि विश्वासू सहकारी म्हणून आमदार बाबर यांचे नाव घ्यावे लागेल. आम्ही अनेक वर्षे एकत्र काम केले. आमच्या संघर्षा काळात ते ताकदीने आमच्यासोबत उभे राहिले. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी त्याची होती. त्यांना जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्याच्या विविध भागातून लोक मंत्रालयात भेटायला येत असत. त्याबाबत आम्हाला अनेक वेळा आश्चर्य वाटायचे. आम्ही काही वेळा परराज्यात गेलो, त्यावेळी तिथे त्यांच्या मतदारसंघातील लोक भेटायचे. त्यांचा गोतावळा हा वेगळाच राहिला, असे मुख्यमंत्री म्हणाले. त्यानंतर बघा, ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर कसल्याही प्रकारची तडजोड करणार नाही, यासाठी मी कोणत्याही थराला जाईल, असे भुजबळांनी म्हटले. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यात मला कोणतीही अडचण नाही, मात्र त्यासाठी ओबीसी समाजाला किंमत मोजावी लागू नये, असे स्पष्ट मत भुजबळांनी व्यक्त केले. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले की छगन भुजबळ यांनी मागील वर्षी म्हणजे 16 नोव्हेंबर 2023 रोजी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जालन्यातील अंबड येथे ओबीसीचा पहिला मेळाव्याला संबोधित करण्याच्या एक दिवस अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला होता. मात्र अजूनही शिंदेंनी तो स्वीकारलेला नाही. त्यानंतर बघा, देशात 15 राज्यातील 56 जागांवर 27 फेब्रुवारी मतदान होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 6 जागांचा समावेश आहे. निवडणूक आयोगाने सोमवारी याबाबत अधिसूचना जारी केली आहे. त्या अनुषंगाने अजित पवार गट अलर्ट मोडवर आलेला आहे. कुठल्याही फॉर्मवर सह्या न करण्याच्या सूचना त्यांनी नेत्यांना दिलेल्या आहेत. अजित पवार गटाचे सर्व आमदार मंत्र्यांना सूचना देण्यात आलेल्या असून मंगळवारी ही बैठक संपन्न झाली.